बघा, एक वस्तू 56 रुपयास विकल्यास त्या वस्तूच्या खरेदी किमती एवढा शेकडा नफा होतो. जर ती वस्तू 64 रुपयास विकल्यास होणारा शेकडा नफा किती? असे प्रश्न सोडवायचे कसे? तर शॉर्टकट पद्धतीनं. इथं सूत्र आणि समीकरण जमत नाही, गेस करणं शिका. गणितीय विचार मंथन डोक्यामध्ये घोळलं पाहिजे की बा आपण काय केलं, म्हणजे उत्तराप्रत सहजरित्या जाऊ. मित्रांनो, वस्तूची खरेदी किंमत, वस्तूची खरेदी किंमत, वस्तूची खरेदी किंमत 40 रुपये समजू. आता गणित म्हणते वस्तू 56 रुपयास विकल्यास वस्तूच्या खरेदी किमती एवढा शेकडा नफा होतो. वस्तूच्या खरेदी किमती एवढा शेकडा नफा म्हणजे वस्तूची खरेदी किंमत 40 गृहीत धरली, वस्तू 56 रुपयास विकल्यास वस्तूच्या खरेदी किमती एवढा शेकडा नफा म्हणजे अर्थात 40% नफा होतो. म्हणजे या 40 रुपयाचे 40%. गणिताचं वर्णन आणि ही समीकरणबद्धता तुमच्या लक्षात आली का? वस्तू 56 रुपयास विकल्याने वस्तूच्या खरेदी किमती एवढा शेकडा नफा होतो. सूत्र जमत नाही, समीकरण जमत नाही, मग गेस करा की वस्तूची खरेदी किंमत 40 रुपये आहे. गणित म्हणते वस्तू 56ला विकल्यामुळे वस्तूच्या खरेदी किमती एवढा शेकडा नफा. खरेदी किमती एवढा म्हणजे अर्थात 40%च काय होतो? नफा होतो. 40% मांडायचे कसे? तर हे असे 40 छेदस्थानी 100. मग प्रत्यक्षात होणारा नफा किती? तर या 40 रुपयाचे 40% मांडा, असे 40 गुणिला 40 छेदस्थानी 100. शून्याला शून्य गेलं, शून्याला शून्य गेलं, 4 आणि 4 उरलेत, अर्थात 16 रुपये नफा होतो. बघा आता बारीक लक्ष द्या. इथं लिहितो विक्री किंमत, इथं वजा नफा आणि बराबर खरेदी किंमत. वस्तू 56 मध्ये विकल्याने होणारा खरेदी किमती एवढाच नफा, खरेदी किंमत 40, नफा तेवढाच म्हणजे 40% नफा. 40 रुपयाचे 40% काढले, हा नफा प्रत्यक्ष 16 रुपये. या 56 मधून वजा करा, आपण गेस केलेली कल्पना योग्य. वस्तूची खरेदी किंमत अर्थात 40 रुपये आहे. आता काय म्हणते गणित बघा, जर ती वस्तू 64 रुपयास विकल्यास होणारा शेकडा नफा किती? आता 64ला वस्तू ज्यावेळेस विकतो त्यावेळेस नवीन एक गोष्ट लक्षात घ्या, विक्री किंमत बरं का, वजा खरेदी किंमत आपल्याला इथे मिळाली बराबर नफा. वस्तू ज्यावेळेस गणितमध्ये जर ती वस्तू 64 रुपयाला विकली तर होणारा शेकडा नफा किती? याचा अर्थ इथं विक्री किमतीच्या जागी 64 वस्तूची खरेदी किंमत आपल्याला मालूम पडली 40. आता ही वजाबाकी अर्थात 24 हा प्रत्यक्ष नफा आहे. प्रश्न शेकडा नफा किती असा, म्हणून काय करायचं, शेकडा नफा काढण्यासाठीचं सूत्र प्रत्यक्ष नफा गुणिला 100 भागीला खरेदी किंमत. प्रत्यक्ष नफा म्हटल्यास लिहू का, शेकडा नफा काढण्याचं सूत्र प्रत्यक्ष झालेला नफा गुणिला 100 आणि त्याला भागीला, मित्रांनो हे सूत्र पाठ करा. खरेदी किंमत, प्रत्यक्ष नफा हा 24, याला गुणिला 100 करा, याला भागीला ही खरेदी किंमत वस्तूची आपण गृहीत धरलेली. शून्याला लेकरांनो शून्य गेलं बघा, आता 4 सक 24 होतात आणि 6 गुणिला 10 उरले, 6 गुणिला 10 बराबर 60% नफा होईल जर ती वस्तू 64 रुपयाला विकली. हे उत्तर मित्रांनो पर्याय क्रमांक सी मध्ये दर्शवलेलं आहे. एखाद्या वेळेस गडबडीमध्ये तुम्हाला लक्षात आलं नसेल तर पुन्हा एकदा पहा. शॉर्टकट पद्धतीचा वापर करून उत्तराची अचूकता आणि वेळेची बचत साधा. प्रस्तुत प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक सी मध्ये दर्शवलेलं आहे.